तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण चाललोय गणपती बघायला. रात्र झालेली आहे, आत्ताशी गणपती बसले. दुपारी एक चक्कर मारली होती तेव्हा तर काही नव्हते, पण आता आहे ना हे बघू शकता मस्तपैकी अंधार पडलेला आहे आता. चला आता शाहूगाव जाऊन बघू थेट. फटाकडे फोडायला सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. आता आता आलेलो आहे आपण शाहूगावमध्ये. इथं मस्तपैकी चालू आहे कार्यक्रम. नाही ना अजून तिथं काहीच नाही, डीजे नाही, काहीच नाही. गणपती आलाय बरं का, पण पोहोचलाय आता. बघू पुढच्या मंडळात काय विषय. मस्त आहे की मिरवणुका चालू आहे तो आता. GanpatiBappaMorya. दंदाडान दंदाडान दंदाडान. मस्त गच्चीवर आलेलो आहे, मस्त आहे की व्ह्यू दिसतो इथून. एक गणपती आहे इथं, एक दुसरा आहे आणि इथं तिसरा ट्रॉलीमध्ये. तीन तीन गणपती एकाच चौकात. आपल्या शाहूगावचा आंबेडकर चौक आहे.
इथं बरं मेन.
पोलीस बी आहे भाई इधर. आवाज मारणच येतो पण आहे कुठं?
इथंच गर्दी लागली न काय आता पुढचे गणपती कुठे आहेत बाबो? इथंच मरणाची झाली रे भाऊ, ट्रॅफिक जाम, मरणाची गर्दी भाऊ, कुठं जावा का नाही आज झालंय. हे बघा खाली एक ढोल ताशा चालू आहे, पण लय गर्दी आहे. इकडून असेल ना रावले मागून रोड शॉर्टकटनी. हा तिकडून चाल बरं बघून. शॉर्टकट. महाराजांची मूर्ती बसणार इथं, प्रवेशद्वार केलंय तिथं एक. तर मस्तपैकी चाललोय आपण सोनाराच्या गल्लीतून आत. तिकडे गणपती आहे, मस्त डेकोरेशन केलं राव पण यांनी.
यमुनेच्या तीरावरती क्रीडा करीती, तीरावरती गोपी अशा.
डीजेच्या आवाजाने झाली तर पोलिसाची राडी. चला इकडे असते ना एक दोन. आता चाललोय घरी, मस्त रात्र झाली. गणपती अजून सुद्धा बसणार. आता हे नेमकी 12-1च्या दरम्यान बसणार आहेत. आता जेवढे बसले तेवढे तुम्हाला दाखवले, 2-3च होते, ते बी मिरवणूकच होत्या, बसले नव्हते. असे आता छोटे छोटे मंडप आहेत, त्याच्यात सुद्धा त्या सुद्धा बसले नाही. मोठ्या मंदिरात कधी बसायचे. विषय आज झालाय का रस्ताच विसरलोय, कुठं घुसलोय काय माहिती. आम्ही खंडोबा मैदानातून डायरेक्ट विषय गंभीर झालाय. बारीक बारीक बोळीतून चाललोय रस्ते बघा, अशा ठिकाणाहून चाललोय आता. हाय हाय हाय, भेटला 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 भेटला, ओके भेटला भेटला. GanpatiBappaMorya. अरे ते ढोलपथक वाला होता काय हो?
हा, मिरवणुकीला
दोन दोन डीजे आहे तिथं,
तीन तीन पुढे एक आहे.
पुढे एक आहे तिसरा. आता अंधार मारण्याचा झालाय बर का, 9 वाजले असते. आता चला घरी, उद्या बघू, उद्या परवा जाऊ शावगावला येतो तेव्हा मारू चक्कर आता परत. चला आता ह्यो व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला जर आवडला असेल, मला माहिती आहे लय कमी दाखवलेलं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. हे आपलं तहसील ऑफिस. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.